पंढरीनाथ भगवान की. आता बसलेले फक्त बसून बसून जय म्हणा. माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की. असं कीर्तन तुमच्याकडे, जय माझ्याकडं, असं कधी कधी बदलू आता आपण, बरं का. ऐसा ज्याचा अनुभव, ऐसा ज्याचा अनुभव विश्वदेव सत्यत्वे, देवतया जवळी असे पापनासे दर्शने, काम क्रोधा नाही चाली भूती झाली समता, देवतया जवळी असे पापनासे दर्शने, तुका म्हणे भेदाभेद गेला वाद खंडोनी, देवतया जवळी असे पापनासे दर्शने, अजम रुक्मिणी प्राण संजीवनंतम परम धाम कैवल्यमेकम तुर्यम प्रसन्नम प्रपन्नहार्ती देवदेवम परब्रह्मलिंगम भजे पांडुरंगम. पांडुरंगा कुरु प्रथम नमन, दुसरे चरण संतांची या, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू श्री बाबाजी सद्गुरुदास तुका. जय जय श्री राधा रमण, जय जय नवल किशोर, जय गोपी चित्त चोर प्रभू, जय जय माखन चोर. मस्तक हे पायावरी वारकरी संताच्या, वारकरी संताच्या, वारकरी संताच्या.
हे पायावरी वारकरी संताच्या, वारकरी संताच्या, वारकरी संताच्या.
शरण शरण एकनाथा पायी माता ठेविला, पायी माता ठेविला, पायी माता ठेविला. ऐसा ज्याचा अनुभव विश्वदेव सत्यत्वे, देवतया जवळ असे पापनासे दर्शने, प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी संप्राप्त कीर्तन रूपी सेवेकरता निवडलेला उच्चारलेला गायलेला अभंग जगद्गुरु जगतवंदनीय जगत उद्धारक पाचव्या वेदाचे निर्माते संत तुकाराम महाराजांचा चार चरणांचा सर्वांच्या पाठांतरातला सद्गुरू संत बाळूमामांची काही लक्षणं सांगणारा हा अभंग आहे. शांतीचं खातं नाथ बाबांकडं, वैराग्याचं खातं तुकोबारायांकडं, ज्ञानाचं खातं ज्ञानोबारायांकडं, निवृत्तीचं खातं निवृत्तीनाथ महाराजांकडं, शेतीचं खातं आमच्या सावता बाबांकडं आणि जगाच्या पालन पोषणाचं खातं सद्गुरू संत बाळूमामांकडं. लोक म्हणतील सद्गुरू बाळूमामांच्या दर्शनानं होतं काय? या मेडद गावात एवढ्याशा छोट्याशा वस्तीवर आलात कधी? राहिलात सद्गुरू संत बाळूमामांच्या मंदिरात उभा किंवा राहिलात सद्गुरू संत बाळूमामांच्या समोर उभा, तर आमच्या सद्गुरू संत बाळूमामांना कधीही सांगू नका तुमच्या आयुष्यातल्या अडचणी किती मोठ्या आहेत. आमच्या सद्गुरू संत बाळूमामांना कधीही सांगू नका तुमच्या आयुष्यातल्या अडचणी किती मोठ्या आहेत. उलट आयुष्यात आलेल्या प्रत्येक अडचणीला सांगत चला आमचे सद्गुरू संत बाळूमामा जगात किती मोठे आहेत, तुम्ही जन्मात संकट येणार नाही. लोक म्हणतात काय करतात सद्गुरू संत बाळूमामा? एकतर आमच्या सद्गुरू संत बाळूमामांकडे काही मागावं लागत नाही. थोडं ऐकू कमी करा बोलताना. एकतर सद्गुरू संत बाळूमामांकडे आम्हाला कधी काही मागावं लागत नाही आणि सद्गुरू संत बाळूमामा आम्हाला जगात कधी काही कमी पडू देत नाही. आणि म्हणून एवढ्याशा छोट्याशा वस्तीवर या मेडद गावामध्ये परम आदरणीय परम श्रद्धेय आमचे बंधू आणि आमच्या सर्व वारकऱ्यांवरती ज्यांचं प्रेम आहे हरिभक्त परायण सचिन महाराज शिंगाडे आणि त्याचबरोबर परमादरणीय परमश्रद्धेय अवघ्या महाराष्ट्रामध्ये ज्यांचं मोठं नाव आहे आणि सद्गुरू संत बाळूमामांची ज्यांच्यावरती असीम कृपा आहे, आपल्या गावचं वैभव आणि गावचं भूषण आदरणीय संजीवनी ताई. खरं तर आज त्यांचं कीर्तन आहे, मी कुठेतरी पत्रिकेत वाचलं होतं, पण तरी सुद्धा त्या आज कीर्तनाला उपस्थित आहे. भावाच्या कीर्तनाला बहीण नसणार तर जाणार तरी कुठं? त्यामुळे आज माझ्या